संगमनेर तालुक्यामधील कासारे गावच्या शिवारामधील जांभूळवाडी फाटा ते विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर तब्बल 5 टन गोमांसाची वाहतूक करणारा आयशर कंपनीचा ट्रक संगमनेर तालुका पोलिसांनी पकडला आहे. तर सदर कारवाई सोमवारी दिनांक 27 मे रोजी सकाळी 9:30च्या सुमारास करण्यात आली. पोलिसांनी आयशर टेम्पोसह 12 लाख रुपये 50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याविषयी तालुका पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की जाकीर खान नसीर खान पठाण, वयवर्ष 49, राहणार मोगलपुरा संगमनेर आणि अय्यूब मेहबूब कुरेशी, वयवर्ष 53, राहणार कुरण रोड इस्लामपूर संगमनेर हे दोघेही आयशर क्रमांक MH 17 BY 7824 यामधून गोमांस घेऊन जात असल्याची गुप्त माहिती खबऱ्याकडून संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांना मिळाले होते. त्यानुसार police head constable Rajendra Palve आणि दत्तात्रय बडधे यांच्या पथकाने सापळा लावून हा ट्रक पकडला आहे. या कारवाईत पोलिसांनी 7,50,000 रुपयांचे 5 टन गोमांस आणि 5 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 12,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी police head constable Dattatray Badhe यांनी संगमनेर तालुका पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवरही गोहत्या बंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल दिघे हे करत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.